दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. जुन्या भांडणाच्या कुरापतीतून चौसाळेत युवकाला संपवले, सहा संशयित ताब्यात. घटनेत एक युवक गंभीर जखमी, संशयितात दोन अल्पवयीन मुलांचा समावेश. दिंडोरी तालुक्यातील चौसाळे येथे जुन्या भांडणाच्या कुरापतीतून झालेल्या वादात अठरा वर्षीय तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना दिंडोरी तालुक्यातील चौसाळे गावात बुधवारी रात्री घडली. घटनेत आणखी एक युवक गंभीर जखमी झालाय. बुधवारी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पारा परिसरात ही घटना घडली. मृत तरुणाचे नाव राहुल किशोर काळे, वय अठरा, राहणार एक लहरे असून विजय पवार वय सतरा हा युवक गंभीर जखमी झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार काल रात्री चौसाळे गावात तमाशाचा कार्यक्रम सुरू होता. गर्दीच्या पार्श्वभूमीवर काही युवकांनी जुन्या वादाची कुरापत काढत वाद सुरू केलाय. हे भांडण सोडविण्यासाठी विशाल पवार पुढे आले असता मला का मारले असा जाब विचारल्याने त्यांच्यात वादावादी झाली. त्यानंतर राहुल यांच्यावर कटरने वार करण्यात आला. त्याच गटातील राहुल काळे याच्यावरही तीक्ष्ण हत्याराने छाती व पाठीवर वार करण्यात आले. त्यात प्रचंड रक्त रक्तस्राव झाल्याने आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने राहुलचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी राहुल आणि इतर जखमींना रुग्णालयात हलविले. मात्र डॉक्टरांनी राहुलला मृत घोषित केले. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतले. त्यात अल्पवयीन दोन बालकांचा समावेश आहे. या प्रकरणी मृतक राहुल काळे यांचा मामा केवळ पागे यांच्या फिर्यादीवरून वणी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे करीत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्त संकलन विभाग, वणी, दिंडोरी.